मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. विशेषतः andheri, जोगेश्वरी आणि बोरिवलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय. andheri सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट समोर येते andheriमधनं. andheriचा सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. andheri त्याचबरोबर जोगेश्वरी, बोरिवली या भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईसह उपनगरांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. आपण सकाळची काही दृश्य बघितली होती, त्यावेळेला दादर परिसरामध्ये, माहीम परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. आताची ही ताजी दृश्य आहेत ती आहेत andheri परिसरामधली. andheri सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याचं कळतंय. andheri असेल, जोगेश्वरी असेल किंवा मग बोरिवली असेल या भागांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. आणि पावसाचे ताजे अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, मुंबईमध्ये कोणकोणत्या भागांमध्ये आता या क्षणाला पाऊस पडतोय, काय ताजी माहिती समोर येते?
गुरु, आपण जर पाहिलं तर हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार जो आहे तो इशारा दिलेला आहे mumbai आणि उपनगरात. मी सध्या andheriच्या सबवे परिसरात आहे. andheriचा सबवे जर आपण पाहिला तर या ठिकाणी वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. andheri सबवेमध्ये पाणी जे आहे ते या ठिकाणी साचल्यामुळे हा मार्ग जो आहे तो पूर्व पश्चिमेला जोडणारा मार्ग जो आहे तो सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. फक्त जे जर आपण पाहिलं तर काही पाणी काढण्यात निचरा करण्यासाठी जे आहे ते पालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी आतमध्ये देखील प्रयत्न करताना पाहायला मिळतात. आणि आपण जर पाहिलं तर andheri, Borivali, Jogeshwari, Malad या परिसरामध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस बरसताना पाहायला मिळतोय.
हम्म
आपण जर आज पाहिलं तर आज देखील मुंबईच्या अनेक भागांमध्ये सकाळपासूनच पावसाच्या मुसळधार सरी ज्या आहेत त्या आपल्याला बरसताना दिसत होता. आणि त्याचमुळे जर आपण पाहिलं तर हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट देखील जो आहे तो या ठिकाणी दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. सध्या हा मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. अनेक दुचाकीस्वारांना जे आहे ते पुन्हा इथून फिरावं लागतंय. आता पाणी सध्या जे आहे ते कमी होताना आपल्याला पाहायला मिळतं, मात्र जो आतील भाग आहे त्यामध्ये अजून देखील पाणी जे आहे ते एक फुटाच्या दरम्यान आहे.
हम्म
त्यामुळे मार्ग जो आहे तो अजूनही खुला करण्यात आलेला नाहीये.
बर हम्म
हा मार्ग जो आहे तो अद्याप देखील वाहतुकीसाठी बंदच ठेवलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर आज दिवसभर अशीच परिस्थिती जी आहे ती mumbai आणि लगतच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. का बऱ्याच ठिकाणी आता जर आपण पाहिलं तर वांद्र्यापासून ते पुढच्या दिशेने, बोरिवलीच्या दिशेने पाऊस जो आहे तो सुरू असलेला पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी सध्या पावसाने विश्रांती मुंबईमध्ये घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र सखोल भाग जे आहेत त्या सखोल भागामध्ये पाणी देखील साच साचलेलं आपल्याला पाहायला मिळाले.
हम्म
दुपारी चार नंतर जे आहे आता भरतीची वेळ देखील दिलेली आहे. त्या दरम्यान जर मुसळधार पाऊस झाला तर अनेक सखोल भागात पाणी साचण्याचा साचण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर हवामान खात्याने इशाराही दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर दिवसभरात सकाळपासूनच पावसाची हजेरी जी आहे ती आपल्याला mumbai आणि लगतच्या परिसरात असलेली पाहायला मिळते. गुरु.
बरोबर आहे. एकूणच मुंबईमध्ये आज दिवसभर आपल्याला पावसाची मुसळधार बघायला मिळते आहे. मुंबईतल्या पश्चिम उपनगरामध्ये प्रामुख्यानं पाऊस पडतोय. andheri मधली दृश्य आपण बघत होतो. धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.